आंतरराष्ट्रीय रग्बी स्पर्धेत प्रणव गावितचे आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप, नंदुरबार जिल्ह्याचा गौरव वाढला. नंदुरबार येथील एस ए मिशन हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रणव गावित याने चीन येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय रग्बी स्पर्धेत यशस्वी सहभाग घेऊन केवळ आपल्या विद्यालयाचाच नव्हे तर संपूर्ण नंदुरबार जिल्ह्याचा मान वाढवला आहे. त्याच्या या अभिमानास्पद कामगिरीमुळे विद्यालयात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून त्याचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर राजेश वळवी यांनी प्रणवचा सत्कार केला. त्याचबरोबर प्रणवचे मार्गदर्शक क्रीडा शिक्षक कुशाल शर्मा यांचा सन्मान करण्यात आला. प्रणवच्या परत येण्याने विद्यालय परिसर पूर्णपणे उत्साहाने भरलेला होता. विद्यार्थ्यांनी त्याला पाहून "आमचे प्रणव, आमचा अभिमान" अशा घोषणा देत त्याचे स्वागत केले. विद्यालयाचे आवार रंगीबेरंगी रांगोळ्यांनी आणि अभिनंदनाचे बोर्ड व बॅनर लावून सजवले होते. या यशाच्या निमित्ताने सर्वांना मिठाई वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. स्वागत सोहळ्यामध्ये एस ए एम ट्रस्टचे कार्यकारी संचालक doctor Rajesh Valvi, chairman Martha Sutar, vice chairman Harshanand Kalu, S A चर्चचे आचार्य अनुप वळवी, विद्यालयाचे प्राचार्य नूतन वर्षा राजेश वळवी, मुख्याध्यापक विजय पवार, पर्यवेक्षक मिनल वळवी, पर्यवेक्षिका वंदना जांबिलसा, सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर राजेश वळवी यांनी आपल्या भाषणात प्रणवच्या कामगिरीचे कौतुक केले. ते म्हणाले, आंतरराष्ट्रीय क्रीडा मंचावर प्रणवचा सहभाग हा फक्त विद्यालयासाठीच नाही तर नंदुरबार जिल्ह्यासाठीही अभिमानास्पद आहे. त्याची ही कामगिरी इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. प्रणवच्या या यशामुळे एस ए मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव राज्यातच नव्हे तर देशभरात पोहोचले आहे. एस ए एम ट्रस्ट आणि विद्यालयाला त्याच्या या यशाचा अभिमान असून त्याच्या या कामगिरीची नोंद विद्यालयाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी केली जाईल, असे सर्व शिक्षक आणि पालकांनी सांगितले. प्रणवला त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.